प्रेक्षकांनो नमस्कार. चला तर मग आपण बघूया घरोघरी मातीच्या चुलीचा आजचा एपिसोड. बघूया काय होतं शेवटपर्यंत. तर आईकडे सांगतायत सारंगला, अरे आम्हाला सगळ्यांना माहिती होतं शेवटपर्यंत, पण तुलाच काही कळत नव्हतं रे असं म्हणून. आणि त्या ऐश्वर्याबद्दल बोलत असतात आणि म्हणतात, आणि हे बघ, सत्य कितीही कटू असलं ना तरी ते सत्य असतं, ते सत्य सत्यच असतं असं त्या सांगत असतात तिकडे सारंगला समजावून. आणि आई म्हणतात हेच खरं आहे की आतापर्यंत आपल्या घरावर जी जी संकट आली ना त्याच्या मागे ऐश्वर्या आणि तिचे तिचे ते डॅडी होते असं म्हणून. आणि सारंगसुद्धा असा गप्प झालाय बरं का. आई म्हणतात आता तुला त्यांचं खरं रूप कळलंय ना? तर सारंग म्हणतो हो हो आई. तर लगेच आता परत तिच्यावर विश्वास ठेवायचा नाही असं आई समजावतात सारंगला. सारंगचे डोळे वगैरे पुसतात, त्याला आपल्या मांडीवर घेतात. प्रेक्षकांना बाकी सगळे इमोशनल झालेत, पण आता कहाणी में ट्विस्ट आई आहे तो बघा असं कसे. तर आई म्हणतात सारंग आता कुठे तू सांगण्यासारखं वागलायस असं म्हणून. पण प्रेक्षकांनो कुछ तो गडबड है दया, कारण सारंग इकडे हसतोय बघा कसा ते, आणि इकडे जानकी मात्र अगदी खूपच इमोशनल झाले, अगदी ती ऋषिकेशला मिठी वगैरे मारते. तर इकडे सारंगला आठवतंय कसं ऐश्वर्याने त्याला सांगितलं असतं की प्लीज सारंग हे बघा म्हणजे तुम्ही माझी साथ द्याल ना असं म्हणून. तर लगेच सारंग तिला साथ द्यायचं कबूल करतो, त्यांच्या हातामध्ये हात ठेवतो. आणि मग त्याच्यानंतर ऐश्वर्या म्हणते की मला आता तुम्ही सगळ्यांसमोर घराबाहेर काढा, आपल्याला एक नाटक करावं लागेल असं म्हणून. आणि मग सारंग ऐश्वर्याचं ऐकून ना ऐश्वर्याला घराबाहेर काढतो. म्हणजे हा सगळा ऐश्वर्याचा प्लॅनच आहे बरं का प्रेक्षकांनो. त्यामुळे आपण सारंगला जी काही सिंपती कालच्या भागात दिली होती, बिचाराचं किती वाईट झालं किंवा किती त्याला त्रास होतोय, तर तसलं काहीही झालेलं नाही आहे. त्याला नाटक होत, त्याने हे केलेलं सगळं नाटक आहे. त्यामुळे हा परत बायकोचा बैल आहे तो आहेच, आणि ऐश्वर्याने ह्याला पूर्णपणे खुळं बनवून ठेवलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आता ओके सारंग असं म्हणत जे काही घडलेलं असतं ते आपल्याला कळलंय बरं का. चला मला बाहेर काढा सारंग, सगळ्यांसमोर मला घराबाहेर काढा असं ऐश्वर्याला तो दोनदा सांगतो. आणि यात सारंग तिच्या म्हणण्याप्रमाणे वागतोय हे आपण बघितलंय. आता पुढे काय घडणार, सारंगच्या डोक्यावर बंदूक ठेवून ऐश्वर्या नवीन अजून काय करणार हे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सारंग इथे स्वतःशीच गोड बोलत हसतोय बरं का. त्याला अगदी म्हणजे स्वतःवर अभिमान वाटतो की त्यानं किती छान नाटक केलंय ते, अगदी प्रेमाने आणि सगळे बाकी कौतुकाने असं म्हणजे असं बघत असतात. तर आई म्हणतात आता तुला खरं काय ते कळलं ना, आता तू त्या ऐश्वर्यापासून कायमचं सावध राहायचं असं म्हणून सांगतात. तर सारंग पण अगदी हो आई असं नाटक करत बोलतोय बरं का. अगदी जानकीला पण तिकडे असं म्हणजे आवरत नाही आपलं रडणं, त्यामुळे ती अशी मिठी मारून रडते ऋषिकेशला. तर अवंतिका सौमित्रच्या हातात हात देते. असे सगळे इमोशनल झालेत, आपापल्या परीने एकमेकांना धीर द्यायचा प्रयत्न करतायत. तर तिकडे आता ऐश्वर्या तिच्या घरात पोचले, रागाने ती सगळं ढकलून देते. तर तिची ऐश्वर्याची आई विचारते, ऐशू अगं काय झालं, काय झालं सांग ना, म्हणजे पोलिसांनी डॅडांना सोडलं नाही का? तर नाही सोडलं डॅडांनी पोलिसांना, आणि डॅडांना तर सोडलं नाहीच, पण त्या सारंगने मला त्या घरातून फरफटत हकलून दिलंय, बाहेर काढलंय असं आता ऐश्वर्या सांगते. आणि मग ऐश्वर्याची आई तिच्याजवळ येते आणि म्हणते का? तर ऐश्वर्या म्हणते कारण त्यांना कळलंय की नानांना किडनॅप करण्यामागे फक्त डॅडांचाच नाही तर माझासुद्धा हात होता. आणि मग हे सगळं ऐकल्यानंतर ऐश्वर्याची आई तिला म्हणते एक कारण असेल ना तर मात्र सारंगरावांनी अगदी बरोबरच केलंय बघ तुझ्या संग असं म्हणते बरं का. अगं स्वतःच्या हाताने स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली आहेस तू असं म्हणते आई. हे समजा तुम्हा बाप लेकीमुळे झालं आहेस. आणि म्हणतात काय मिळवलंस ग तू हे करून असं विचारतात त्या. ऐश्वर्या ऐश्वर्या अगं कशा पायी हे नसते उद्योग करत राहिलीस तू. अगं अगं आपण वाईट केलं की आपल्या पाठीला वाईटच येतं गं असं त्या समजायचा प्रयत्न करतात. अगं ज्या डॅडाने तुला पाठिंबा दिला ते तुझे डॅडा आज तुरुंगात बसलेत असं म्हणून ओरडून सांगत असतात. आणि हे समज झालंय ना ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे राहिलंय. आणि हे सगळं ऐकून ऐश्वर्या कशाला गप्प बसेल, ती म्हणते ए गप्प बस गं तू, तू मला कशाला शिकवायला जातेस, स्वतःला दोन पैशाची अक्कल नाही आणि मला शिकवणी देतेस, काय कळतं गं तुला, आ काय कळतं तुला असं ती विचारते बरं का. दिवसभर तू घरात असतेस, चार भिंतीच्या आत असतेस, बाहेर कधी पडलीस, जग कधी बघितलंयस असं विचारते. आणि काय करत आलीस गं तू आत्तापर्यंत असं म्हणते बरं का. त्या गद्दार जानकीची साथ देत आलीस. तर आई म्हणतात लगेच होय दिली मी जानकीची साथ दिली, अगं ती जानकी खरी आहे असं म्हणून कौतुक करतात. स्वतःच्या घरासाठी प्रामाणिक आहे ती स्वतःच्या. आणि तू काय केलंस गं असं विचारतात त्या. तू त्या घरची चांगली सून तर झालीच नाहीस कधी, पण त्या घराला कधी आपलंसुद्धा मानलं नाहीस तू असं म्हणून त्या बोलतात. आणि ती जानकी बघ, अगं ती जानकी त्या घरासाठी, त्या घरातल्या माणसांसाठी कधी झटते बघ, जी ओवाळून टाकते बघ, जी ओवाळून टाकत आहे गं. आणि तू घरची भेदी ठरलीस भेदी. तर लगेच ऐश्वर्या म्हणते घरची भेदी? तर आई म्हणतात होय. तर लगेच ऐश्वर्या म्हणते घरची भेदी कशाला म्हणतात ते माहिती आहे का तुला असं विचारते बरं का. माझे डॅडा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होते, माझ्यासाठी ते सगळं करायचे, तू काय केलंस गं माझ्यासाठी असं विचारते. आई आहेस ना गं तू माझी असं म्हणते. सांग ना तू काय केलंस, सांग सांग. तू कायम त्या जानकीची साथ देत आली आहेस, या घरचं मीठ खाऊन तिची मदत करत आलीस तू, या घरची भेदी तू आहेस. तर लगेच ऐश्वर्या हो हो तूच आहेस तूच. ती जानकी जेव्हा आपल्या घरात वेश बदलून आली होती त्यावेळी तू का नाही सांगितलंस डॅडांना, का नाही बोललीस? त्यावेळी जर का सांगितलं असतंस ना तर आज माझे डॅडा जेलमध्ये नसते ग, ते घरी असते. पण नाही, तू ते नाही केलंस, तू नाही सांगितलंस माझ्या डॅडांना की मी ऐश्वर्या नाही आहे, जानकी नाही आहे, जानकी आहे. तू त्या जानकीची मदत केलीस, तुझ्यामुळे आज माझे डॅडा जेलमध्ये गेलेत. इथून पुढे हे बघ, इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची, पुन्हा जर का तू त्या जानकीची साथ दिलीस ना तर डॅडांचं जाऊ दे, डॅडांचं मला काय माहीत नाही, मीच तुला सोडणार नाही अशी धमकी देते आणि मी काय करू शकते याची कल्पना तुला आहेच असं आणि सांगते बरं का वरती. प्रेक्षकांनो ही ऐश्वर्यास कधी सुधारणार, काहीतरी दाखवा चमत्कार आणि सुधारलेलं दाखवा. बिचाऱ्या आई कसं बोलली ती आईना, आणि आई बिचारा इकडे रडत उभे आहेत बरं का. तर आता इकडे रणदिवेंच्या घरात काय झालंय बघूया. आज मी सकाळी छान वेलची घालून चहा केलाय, जरा बघा कसा वाटतोय तो, उपमा पण छान झाला आहे, नाना कौतुक करतात. आई चहा घ्या, ऋषिकेश जरा प्लीज पुढे चहा पास करा असं सांगते ती. आणि आजी घ्या चहा, आणि मग आजी तुम्हाला तो कमी साखरेचा चहा केला आहे वगैरे सगळं चालू आहे. छानपैकी नाश्त्याची वेळ झाली तर नाना सांगतात चहाची चव नेहमीसारखीच आहे, छान आहे चहा असं म्हणून.
पण स्वाद काहीतरी न्यानाच लागतोय असं म्हणतात नाना स्वतःहून. अहो मग आई म्हणतात अहो लागणारच, या घरच्या सुखामध्ये जो काही मिठाचा खडा पडला पडला होता ना, जी मिठाचा खडा टाकत होती तिलाच आपण खड्यासारखं उचलून सारंगने या घरातून बाहेर टाकलेलं आहे असं म्हणतात. त्यामुळे आता सगळं न्यारच लागणार असं म्हणून तर लगेच आजीचं तोंड वाकडं होतं आहे. तर नाना म्हणतात म्हणून तर आज मला घरात बसून बरं वाटतंय असं नाना म्हणतात. सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत. कसं आहे, तो सयाजी तुरुंगात गेला आहे, त्याची लेक आपल्या घराबाहेर गेली आहे. मग जानकी पण ऐकत राहते. नाना म्हणतात सगळं कसं सुरळीत झालंय, आता तर त्या सयाजीरावर केस पण सुरू झाली आहे. तर सौमित्र पुढे म्हणतो की त्यातून ते सुटणार नाही, त्याची मी काळजी पूर्ण घेईन, त्याने कितीही मोठा वकील आणला तरी ते मी त्यांना सोडणार नाही आहे. तर ऋषिकेश म्हणतो माझी तर अशी इच्छा आहे की सयाजीरावांना कडकहून कडक शिक्षा मिळावी, त्यांच्या विरोधात जितके पुरावे उभे राहतील तितके सगळे पुरावे आपल्याला उभे करायचे आहेत असं ऋषिकेश पण म्हणतो. हा आता त्या संपतला शोधायचं काम माझ्याकडे लागलं, मी शोधून काढेल त्याला असं तो सांगतो इथे ऋषिकेश सगळ्यांच्या समोर. आणि एकदा का तो संपत आपल्याला सापडला की मग आपली केस स्ट्रॉंग होईल असं तो म्हणतो. आणि तो सयाजीरावांचा माणूस आहे म्हटल्यावर त्याची साक्ष नक्की ग्राह्य ठरली जाईल असं सौमित्र पण त्याला पुष्टी देतो. तर आई म्हणतात ऋषिकेश सौमित्र जे काही कराल ना ते जपून करा, काही त्रास व्हायला नको रे, काळजी वाटते असं म्हणतात लगेच. तर नाना म्हणतात सुमित्रा कशाला काळजी करते, सगळं व्यवस्थित होईल. आता या घरातली ती बॅग निघून गेलेली आहे, सारंगनं स्वतःहून तिला घराबाहेर काढलं की नाही असं विचारतात त्या. आजी बघा तोंड वाकडं करतात प्रत्येक गोष्टीला. नाना म्हणतात बरं जानकी, खरं तर तिच्या जाण्याचा आपल्याला उत्सव साजरा करायला पाहिजे असं म्हणतात बरं का. आजी तोंड वाकडंच करतायत. नाना म्हणतात तू एक काम कर, देवासाठी काहीतरी नैवेद्याचं गोडधोड होऊन जाऊ दे, ही सगळी देवाचीच कृपा आहे बघ, त्या सारंगचे डोळे त्यानेच उघडलेत. मग आजी म्हणतात डोळे उघडलेत पण तो खाली का नाही आला असं विचारतात बरं का. जागा झालाय ना तो असं म्हणतात. आपण सगळे इकडे बसलोय पण तो वरती काय करतोय असं विचारतात. जानकी जा तुझ्या त्याला घेऊन येत खाली असं म्हणून आई म्हणतात कालपासून माझ्या गुंडूनं काहीच खाल्लेलं नाही आहे. तर जानकी म्हणते की हो. तर आई म्हणतात एकदम जानकी थांब, सुमित्रा म्हणतात आणि म्हणतात आई अगं जे काही झालंय ना त्याचं सारंगलाही खूप वाईट वाटलं असणार गं, आणि कसं आहे त्याला पण वाईट वाटत, त्याला थोडा वेळ एकटंच राहू दे असं त्या म्हणतात. आणि मग म्हणतात तो समोर आला की लगेच प्रश्न विचारून भंडावून सोडू नकोस त्याला. तर आजी म्हणते तोंड वाकडं करते. तर अवंतिका म्हणते पण मला असं वाटतं की आपण एकदा सारंग भाऊजींशी बोललं पाहिजे, उगाच त्यांना एकटं एकटं नको वाटायला असं सगळ्यांचं वाटतं. तुम्हाला माहिती आहे ना लास्ट टाईम काय झालं होतं ते असं म्हणून आता म्हटल्यानंतर जानकी पण म्हणते नाही अवंतिका तुझं बरोबर आहे, तू बरोबर बोलतेस, मी नंतर बोलेन सारंग भाऊजींशी असं सांगते जानकी, माझ्याशी शेअर करतील ते. तर आई पण हो म्हणून मान डोलावतात. तर ऋषिकेश म्हणतो चला बरं मी निघतो, कामं आहेत मला असं सांगतो. आणि मग जानकी बरं असं म्हणते. तर ऋषिकेश आता निघून गेलाय बरं का प्रेक्षकांनो. सौमित्र पण म्हणतो मी जातो, तर अवंतिकाला तो बरोबर घेऊन जातो जरा चल म्हणून असं सगळं आता झालंय. जानकी बाकीची आवराआवरी करते, आजी आई नाना आणि जानकी चौघच टेबलवर तिथे आहेत.
आता बघू पुढे काय घडणार आहे. तिच्या मनामध्ये विचार चाललाय, आता सगळं शांत वाटत असलं तरी ऐश्वर्याशी गप्प बसणार नाही. या घरात परत यायसाठी ती नक्की काही ना काहीतरी प्रयत्न करणार आहेत. निदान यावेळी तरी सारंग भाऊजींनी ऐश्वर्याला दया दाखवायला नको असं जानकीचं मनातल्या मनात विचार चालू आहे. खरंच तसंच घडावं, सारंग खरंच खरंच व्यवस्थित वागावं असं आपण प्रार्थना करूया, कारण त्याचं ते नाटक होतं आहे आपल्याला समजलंय. तर प्रेक्षकांनो, आता ऐश्वर्याचा फोन वाजलेला आहे बरं का. इकडे ती फोन घेते आणि सारंगचा फोन आलाय म्हणून फोन उचलते. हा बोला सारंग. तर लगेच सारंग म्हणतो, हे ऐश्वर्या कसं आहात, कशा तुम्ही, ठीक आहात ना? तर ऐश्वर्या म्हणते, हो मी ठीक आहे, तिथे कसं आहे सगळं असं विचारते. नाही म्हणजे मला घरातून फायनली बाहेर काढल्यानंतर ही लोकं आनंद साजरा करत असतील ना, मी तिथे नाही आहे म्हटल्यानंतर खुश असतील ती. तर सारंग म्हणतो, अहो म्हणजे काय, सगळे एकदम खुश आहेत. अहो तुमच्या लक्षात येतं आहे का, मी केलेल्या नाटकावर सगळ्यांचा पूर्ण विश्वास बसला आहे ऐश्वर्या. अहो म्हणजे तुमचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे असं तो म्हणतो. तर ऐश्वर्या म्हणते, माहिती आहे ते मला, पण सारंग तुम्ही किती कॅरेक्टरमध्ये घुसला होता तो. मग त्याच्यानंतर ती म्हणते, अहो किती तुम्ही जोरजोरात ओढत होता तुम्ही मला, तुम्ही जे काही मला ओढलेत ना मला खरंच लागलंय हाताला, मी अजूनही दुखतंय ते. तर अहो बरं sorry sorry Aishwarya, sorry sorry असं सारंग म्हणतो. मला म्हणजे मला पण सुद्धा करताना खूप वाईट वाटत होतं, पण सगळ्यांचा विश्वास बसायला पाहिजे ना, म्हणून जरा जास्त झालं माझ्याकडून. तर लगेच ऐश्वर्या म्हणते, जास्त नाही, तुम्ही अति केलं बरं का सारंग. एका पॉईंटला मला खरंच असं वाटलं की तुम्ही मला खराखुरू बाहेर काढताय. तर ऐश्वर्याला लगेच सारंग म्हणतो, नाही नाही ऐश्वर्या, उभ्या आयुष्यात माझ्याकडून असलं पाप होणार नाही ऐश्वर्या, मी तुम्हाला घराबाहेर कधीच काढू शकत नाही. मला खात्री आहे ऐश्वर्या की लवकरच तुम्ही या घरात परत पुन्हा याल. तर ऐश्वर्या म्हणते, ते तर मी येणारच आहे, पण त्यासाठी आपली पुढची चाल काय आहे तुमच्या लक्षात आहे ना? तर ऐश्वर्याला सारंग म्हणतो, म्हणजे काय, पुढचा प्लॅन माझ्या व्यवस्थित लक्षात आहे, तुम्ही काळजीच करू नका आपल्याला ना, असं ऐश्वर्या बोलत असते. तोपर्यंत आता आई आले, मी फोन ठेवतो असं म्हणून सारंग फोन ठेवून देतो, कारण आई आवाज येते आणि सारंग असा बसलेला आहे बरं का तिकडे. तर आई आता येऊन काय म्हणतात बघा सारंगला, त्याच्या डोक्यावरून बिरून हात फिरवतात. सारंग सारंग अरे तू सकाळपासून खाली आलाच नाहीस असं म्हणतात, चहासुद्धा घेतला नाही आहेस तू, आम्ही सगळे तुझी खाली वाट बघतोय रे असं म्हणतात. तर चल उठ बाळा, नाश्ता करायला ये. तर सारंग म्हणतो, नाही आई, नाही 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 आई, मला नकोय काही, असं अगदी नाटक करतोय अजून तो. अगं मी घरातल्या सगळ्यांच्या इतक्या चुकीची वागलोय की मला खूप अपराधी वाटतंय आई, आणि खाली येऊच नाही असं वाटतंय मला असं म्हणतो तो एकदम. आणि आई आई असं करतो आणि तो म्हणतो, आई आपले नाना आहेत ना ते देव माणूस आहेत गं, खरंच ते देव माणूस आहेत, मी त्यांच्याशी पण चुकीचं वागलो होतो गं आई. आई बघ माझा दादा तर माझा गुरु आहे, त्याने किती गोष्टी शिकवल्यात मला, मी त्याच्याशी सुद्धा चुकीचं वागलो असं तो म्हणतो बरं का. त्याला नको नको ते बोललोय मी आजपर्यंत, आणि फक्त त्या दोघांनाच नाही, माझ्या जानकी वहिनीशी पण मी चुकीचं वागलो, तिच्यावर आरोप केले गं आई असं म्हणून परत तेच उगाळतोय.
आणि एवढं सगळं होऊन सुद्धा माझ्या वहिनीने माझ्यावर फक्त मायाच केली आहे गं, फक्त मायाच केली आहे, असं एकदम सांगतोय तो. आणि आई तू किती प्रेम करतेस ग माझ्यावर तू पण, आणि मी मात्र सगळ्यांना मनस्ताप दिलाय ग, फक्त सगळ्यांना मनस्ताप दिलाय असं अजून त्याचं नाटक चालू आहे. त्यामुळे मी खाली येणार नाही आहे. मी खूप घाणेरडा माणूस आहे आई, आणि तू पण मला आता आग्रह करू नकोस. मी तर म्हणतो तू माझ्याशी बोलूच नकोस आई, तू जा इथून, मला राहू दे एकटं, जा तू, जा तू. सारंग सारंग अरे शांत हो, नको ना रे तू असं बोलूस. आणि आता हे बघ डोळ्यातून आता अजिबात पाणी काढायचं नाही हा, असं सुमित्राई म्हणतात. त्या ऐश्वर्याला विसरून जायचं. अरे तुला तुझी चूक कळली आहे ना, तुला पश्चाताप झाला आहे, हेच आमच्यासाठी खूप आहे असं म्हणतात बरं का त्या. त्यामुळे ना आता हे बघ, त्यामुळे आता सगळं सगळं विसरून जायचं आणि पुढे जायचं आणि कामाला लागायचं, कळलं का तुला? तरच तू त्या ऐश्वर्याला विसरशील ना. तर त्यांना तर मला विसरायचंच आहे आई असं म्हणतो तो. अगं काल त्यांना घरातून बाहेर काढत होतो तेव्हासुद्धा त्या किती नाटक करत होत्या, खोटं बोलत होत्या, मला काय माहितीच नाही, मला सगळं आत्ताच कळलं. असं कसं आत्ता कळलं असं स्वतःच म्हणतो बरं का सारंग. माझा तर अजिबात विश्वास नाही आहे त्यांच्यावर असं म्हणतो बरं का मुद्दामून. आणि डोळेबिळे कसा करतो बघा. आणि तुला काय वाटतं गं आई, त्याचा याच्यात काही दोष असेल का त्यांचा असं विचारतो. आणि मग आता आईंना कळत नाही की उत्तर काय द्यायचं प्रेक्षकांना, कारण सारंगने अशी गुगली टाकले. तर बघूया आई म्हणतात सारंग अरे मी तुला काय सांगते, ऐश्वर्याला विसरून जा म्हणून. तर सारंग पण हो हो म्हणतो. आई म्हणतात पुढे, आधीच तिच्यामुळे या घराचं कितीतरी नुकसान झालं आहे, समजलं ना. आणि कालसुद्धा ना ती खोटं बोलत होती, दोष तिचाच आहे असं म्हणतात. दोष नाही तर आणून द्यावं तिने पुरावा, आपण कसा विश्वास ठेवणार. मग लगेच बरोबर आहे तुझी आई, आपण कसा विश्वास ठेवणार. हे बघ मी काय म्हणतो आई, समजा समजा हां तू म्हणतेस त्याप्रमाणे त्यांनी निर्दोष असल्याचा पुरावा आणून दिला तर तू त्यांना पुन्हा घरात घेशील का, असा प्रश्न आता सारंगने विचारला आहे. आता आई शॉक झालेत बरं का सारंगचं हे उत्तर ऐकून. तर सारंग म्हणतो आई अगं असं काय करतेस, कितीही झालं तरी बायको आहे गं ती माझी असं म्हणतो तो. आणि त्यांचा काही दोष असेल ना तर या घरात त्यांना जागा नाही आहे, पण समजा त्यांचा काही दोष नसेल तर पुन्हा घेशील ना तू या घरात, असं अगदी रिक्वेस्ट करून करून विचारतोय. तर आई म्हणतात की बघू, म्हणजे तिने पुरावा आणून देऊया, मग बघू पुढचं पुढे असेल पुरावा तर त्यावेळेला बघेन मी असं उत्तर देतात. मी घेईन सुद्धा कदाचित, पण माझी खात्री आहे की तिच्याकडे पुरावा नसणारच. तर लगेच सारंग पण म्हणतो हो नसणारच नसणारच, बरोबर आहे आई. आई मी काय म्हणतो हा विषयच आपण नको बोलूया ना, राहू दे ना असं म्हणून म्हणतो सारखं. आई तू आलीस वर मला बोलवायला, मी येतो खाली असं म्हणतो तो. चल थोडंसं आवरतो आणि येतो असं सांगतो. आणि मग बाळा तू खूप भाबडा आहेस रे असं म्हणतात. अगं पण अरे पण जग तसं नसतं असं सुमित्राई म्हणतात. म्हणून मी सांगते की त्या ऐश्वर्याला विसरून जा, तू स्वतःला सावर आणि खाली ये, आम्ही वाट बघतोय असं अगदी डोक्यावरून हातबीत फिरवतात बरं का. आणि सारंग भाबडेपणाचं नाटक उत्तम प्रकारे करतोय बरं का, अगदी तो तसाच गप्प बसलाय आणि स्वतःच्या मनाशीच काहीतरी विचार करून तो हसतोय. म्हणजे त्याला जे हवं होतं त्याने ते इथे उघड केलेलं. तर प्रेक्षकांनो विक्रांत आणि शर्वरी दोघं कुठेतरी चाललेले आहे. तोपर्यंत विक्रांतची आई त्याला हाक मारते विक्रांत असं म्हणून, आणि मग दोघं जण पाठी वळून बघतात. तर विक्रांतची आई ना हे अंगारा घेऊन येते आणि म्हणते हा देवी आईचा अंगारा आहे, तुम्ही दोघं आता टेस्ट करायला जाणार ना, म्हणून सकाळीच मी देवी आईच्या देवळात गेले होते आणि तो अंगारा लावते, हा तिथला अंगारा असं म्हणून सांगते. आणि मग शर्वरीकडे बघते तर म्हणते काय गं तुझा विश्वास नाही आहे ना या सगळ्यावर, तुला लावून आम्ही अंगारा म्हणून विचारलं मी. तर शर्वरी स्वतःहून अंगारा घेते तो तिथला आणि स्वतःच्या कपाळाला लावते बरं का, अगदी आईला लावू देत नाही पण स्वतःच्या आईला लावून घेते. बरं आम्ही येतो तर आनंदाची बातमी घेऊनच या, आणि हे बघ माझा विश्वास आहे की तुझ्या काही टेस्ट आहे, तुझे रिपोर्ट्स नॉर्मलच असतील असं म्हणून आता आई सांगते परत. आणि हिचे रिपोर्ट काय येतात ते बघूया असं चाललं इथं. तर आता आई तुम्ही असं म्हणून शर्वरी काहीतरी बोलायला जाते तोपर्यंत विक्रांतीला थांबवतो आणि दोघं दवाखान्याला जायला निघतात. आणि मग विक्रांतची आई स्वतःशीच मनात विचार करत उभी आहे, देवाला प्रार्थना करते की सगळं व्यवस्थित होऊ देत असं म्हणून. बघू आता ह्या दोघांच्या रिपोर्ट्सचं गौडबंगाल जे काही आहे ते कधीपर्यंत सुटतंय किंवा काय होतंय ते. आणि विक्रांतची आई अजून शर्वरीला किती त्रास देणार किंवा किती टोचून बोलणार ते बघूया. काही झालं तरी पोरं माझी आहेत, सगळं नीट होऊ दे अशी प्रार्थना करते, रिपोर्ट्स नॉर्मल येऊ देत. तर इकडे ऋषिकेश अजून विचार करतोय, सौमित्र, अवंतिका आणि जानकी सगळे आहेत. तर इकडे जानकी वहिनीच्या हुशारीने सयाजीराव पुरता अडकला. सर्व सौमित्र म्हणतो उद्या उद्या कोर्टात पेशी आहे पण असं म्हणतो तो. आणि मग ऋषिकेश म्हणतो पण काय? तर लगेच सौमित्र सांगतो की पण जर काही केस जिंकायची असेल तर आपल्याकडे अजून काहीतरी भक्कम पुरावा असायला हवा असं तो म्हणतो. तर असं का करताय सौमित्र भाऊजी, आपल्याकडे सयाजी काकांचं रेकॉर्डिंग आहे असं जानकी म्हणते आणि ते रेकॉर्डिंगमध्ये त्यांनी स्वतःचं म्हणणं स्वतःच्या तोंडून कबूल केलं आहे, हा भक्कम पुरावा नाही आहे का असं विचारते ती. तर सौमित्र म्हणतो नाही तसं नाही वहिनी, काय आहे आज AI technology इतकी पुढे गेले, ते व्हॉइस रेकॉर्डिंग काय गं, AIच्या मदतीने खोटे व्हिडिओज फोटोज सगळं काही खोटं तयार करता येतं असं तो सांगतो. आणि मग आता त्यामुळे काय म्हणजे व्हॉइस रेकॉर्डिंगच्या केसवर आपण केस जिंकणं कठीण आहे असं तो सांगतो. तर इकडे वकीलसुद्धा ऐश्वर्याला तेच सांगत असतात, कारण ऐश्वर्या विचारते मला उगाचच खोटी आशा नको आहे, मला दिसतंय की डॅडांना वाचवणं या सगळ्यातून सोडवणं खूप कठीण आहे. तर I know that, म्हणजे तुम्ही म्हणताय 2025 सुरू आहे, टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स झाली की हे सगळं खोटं आहे, कोणीतरी सयाजीरावांचा खोटा आवाज करून ते रेकॉर्डिंग केली असेल असं आपल्याला म्हणतायत, असा दावा आपण करू शकतो. तर जानकी म्हणते oh my god you're right, मी का नाही विचार केला हा. तर वकील म्हणतात पण असं मला वाटतं की ही कुठल्याही केस बाबतीत फसू शकते अँड मे बी ती जानकीकडे वळूसुद्धा शकते. तर ऐश्वर्याचं कसं काय? तर लगेच जानकीने जर का सयाजीरावांच्या विरोधामध्ये कोणी साक्ष देणारा कोणी साक्षीदार कोर्टात उभा केला तर मात्र तो पुरावा ग्राह्य ठरला जाईल, तर त्यामुळे आपल्याला अडचणीत येऊ शकतो असं. तर लगेच ऐश्वर्या म्हणते अच्छा म्हणजे ठीक आहे, म्हणजे नाही म्हणजे तुम्ही म्हणालात की साक्षीदार असेल तर ना, तर बघूया आपण काहीतरी साक्षीदार कोण सापडतोय का वगैरे असं ऐश्वर्या म्हणते. मला ना एकदा डॅडांना भेटायचं आहे. तर वकील म्हणतात नाही मी सर परवानगी घेऊनच आलो तर आपण भेटू शकतो. आणि आता ऐश्वर्या निघत असते भेटायला, तोपर्यंत ऐश्वर्याची आई तिला हाक मारून थांबवते आणि म्हणते ऐशुबाळा मी पण येते तुझ्याबरोबर. तर ऐश्वर्या तिला सांगते की नाही यायचं तू म्हणून. तर ती म्हणते डबा घेऊन जाऊया, म्हणजे तर तिथे डबा अलाउड नाही आहे, त्यामुळे तू येऊ नकोस मॉम, असं म्हणून ऐश्वर्या सांगते तिला, म्हणजे अगदी रूढ शब्दात बोलते बरं का. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते, कारण सौमित्र अजूनही तिकडे चर्चा करतोय ऋषिकेश, अवंतिका आणि जानकीशी. अवंतिका म्हणते पण आपल्याकडे अजून एक सोल्युशन आहे असं म्हणून, आपल्याला फक्त सयाजीरावांविरुद्ध बोलणारे साक्षीदार हवेत, राईट? तर ऋषिकेश म्हणतो पण आपण त्या संपतला शोधतोच आहोत. तर हो दादा, पण पेशी उद्या आहे आणि तो उद्याच्या उद्या आपल्याला सापडला पाहिजे, लवकरात लवकर तो आपल्या ताब्यात यायला हव्या आणि त्याची जबानी सगळ्यात महत्त्वाची आहे असं तो सौमित्र सांगतो परत एकदा. आणि एकदा का संपत सापडला की सयाजीराव कायमचे अडकलेत म्हणून समज, असं आता सौमित्र म्हणतो. आणि संपतबरोबर तो सयाजीरावांचा दुसरा माणूस, त्याला पण आपल्याला शोधायला हवं, मी त्या गड्याला शोधतोच आहे असं ऋषिकेश सांगतो इकडे सौमित्रला. आणि आता बघूया, ऋषिकेश म्हणतो पण यावेळी काहीही झालं तरी या केसमधून सयाजीराव सुटता कामा नये असं आता ठामपणे ऋषिकेशने सांगितलं बरं का. आणि जानकीसुद्धा त्याच विचारात आहे. बघूया आता काय काय घडणार आहे ते प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये. ऐश्वर्या इकडे सयाजीरावांशी बोलते, त्या ऋषिकेशने संपतला शोधलं तर शोधू दे शोधू दे, धावं तेवढे शोधू दे, तसं सयाजी म्हणतात शोधून शोधून थकतील पण संपत गावायचा नाही. तर इकडे सारंगना आजीला सांगत असतो की त्यांनी पुरावा आणावा, स्वतःला सिद्ध करावं, मग आई त्यांना घरात घेईल असं सारंग म्हणतो. ते आजीला सांगत असताना तर जानकी ऐकते आणि जोगतीण परत एकदा आली आहे जानकीला काहीतरी सांगायला. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे, कारण जोगतीणीनं इशारा केलेला आहे बरं का, पदोपदी घात होईल असा म्हणून. आणि जानकी मात्र विचारत आहे, सुख म्हणता म्हणता दुःख हातात हात देईल आणि लहान मुलांच्या मूल म्हणजे मूल विसरू नका असं काहीतरी जोगतीण सांगते, कुळ बुडू देऊ नका असं म्हणते ती, लहान लेकरांच्यावर फुलासारख्या मनावर धूळ देऊ नका असं म्हणते ती. आता बघूया काय घडणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आज मी परत एकदा रिव्ह्यू घेऊन आलेली आहे तुमच्यासमोर. असेच रिव्ह्यू रोज येतील, तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.